मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सोलापूर जिल्हा कमिटीच्या सदस्यपदी फेरनिवड झाल्याबद्दल इलियास सिद्दीकी यांचा, शास्त्रीनगर सेलच्या सचिवपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल आसिफ पठाण यांचा, तर इंदिरानगर सेलच्या सचिवपदी दुसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल युसुफ शेख यांचा सहारा नागरी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष सिकंदर शेख, सचिव जिलानी शेख आणि सदस्य सादिक शेख यांच्या शुभ हस्ते पुष्पहार आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मैनुद्दीन सय्यद, सद्दाम शेख, मोहसिन शेख, जाकीर पटेल, फयाज डोका, सादिक शांदिवान, इम्रान बागवान, अयान बागवान, बबलू शेख, अजय क्षीरसागर आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी जोडलं गेलेलो आहे. या जवळजवळ तीस वर्षांपासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हा फक्त राजकीय पक्ष नसून ती एक विचारधारा आहे. केलेले मार्क्सवाद म्हणजे काय, तर मार्क्सवाद म्हणजे समाजवाद, साम्यवाद आणि मानवतावाद. याच्या पलीकडे मार्क्सवाद काही शिकवत नाही. आणि तीच शिकवण घेऊन आडम मास्तर, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि त्याचबरोबर comrade M S Shaikh sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये घडलो आणि थोडाफार मला समाजकार्य करण्याची संधी या पक्षाच्या माध्यमातून मिळाली. त्याबद्दल कारण आज आपण जर आडम मास्तरांचा आदर्श जर पाहिला तर ते तीन वेळा आमदार झाले, त्यांचा दारुण पराभव सुद्धा झाला, पण तरी सुद्धा पराभवाने खचून न जाता कालची जर तुम्ही बातमी पाहिली तर काल ते मंत्रालयामध्ये ते आडम मास्तर कामगार मंत्र्यांना भेटले आणि सोलापूर शहरातल्या कामगारांचा प्रश्न त्यांनी त्यांच्या समोर मांडला. म्हणजे कामगारांबद्दल तळमळ असणारा हा नेता आडम मास्तर केवळ त्यांच्या कार्याकडे बघून मी त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि आज तागायत त्या पक्षामध्ये आडम मास्तरांच्या कार्यामुळेच आम्ही त्या पक्षामध्ये आज आज तागायत आहे. त्यांचा मला अभिमान वाटतो. आडम मास्तर म्हणजे राजकारणातील एक ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळ असा, कुठल्याही पक्षामध्ये पक्षांतर न केलेला, बंडखोरी न केलेला असा हा नेता. म्हणून त्या माणसाचं आदर्श आम्हाला घ्यावं असं वाटतं, म्हणून त्या पक्षात आम्ही.
असं बघितले गेले तर सरांची खूप काही पदावर ही नियुक्ती होणे गरजेचे आहे आगामी काळात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये. तसेच माझे ज्येष्ठ जे आमचे बंधू आहेत युसुफभाई शेख, हे गेल्या तीस वर्षापासून पक्षात आहेत, त्यांनी एकनिष्ठ आहेत. त्यांचे पण दुसऱ्यांदा इंदिरानगर सेलतर्फे निवड झाली आहे शाखाध्यक्ष म्हणून. तसेच पक्षाने माझी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा शास्त्रीनगरच्या सेल शाखेची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे आणि बिनविरोध मी तिसऱ्यांदा निवड झालेलो आहे. मी पक्षाचा आणि मॅडम मास्तरांचा आणि एम एस शेख सरांचा मी मनापासून आभार आहे आणि शास्त्रीनगर सेलचे सर्व सदस्यांचा ज्यांनी एकमताने माझी निवड केली. मित्रांनो, सहारा बहुउद्देशीय संस्था ही जागा खूप लहान नाही, पण काम खूप मोठं आहे संस्थेचं. त्यांनी ह्या भागात सलम एरियापासून मी लगतचा भागात शास्त्रीनगरमध्ये राहतो. जेवढं शास्त्रीनगरचे लोक मला प्रेम करतात, तेवढ्याच दुपटीने शानदार चौक आणि माझे लगतचे कुर्बान विशेष लगतचे लोक मला प्रेम करतात.